घरात कोणी आहे का?
हा, हप्त्यावाले.
रेशमे, काय करते?
हा. काय नाही, थोडं म्हणलं पनीर तळावा, तर थोडं आता प्रोटीन, दुपारची वेळ झाली, प्रोटीन काही खाल्लं नाही, काय नाही आज.
हा बाय, आपला ना माझा नातू ना असं धष्टपुष्ट झाला पाहिजे.
ते तर झालाच पाहिजे. आणि मेन म्हणजे काय असतं आत्या, ज्या पण गरोदर बायका असतात ना, त्यांनी थोडं प्रोटीन फ्रिटीन असं तर चांगलं खाल्लं पाहिजे, म्हणजे लेकराची बुद्धी पण वाढती चांगली. म्हणजे मेन तर आता इथं ग्रोथ चालली ना, इथं बनतंय, बुद्धी अशी फास्ट व्हायला पाहिजे ना, एकदम चंचल.
हा हा, तसं आई बापाच्या पुढं आता पळतच लेकरू.
आत्या तसे पळत येत, पण बुद्धी कसं एकदम फास्ट पाहिजे, हुशार पाहिजे लेकरं. मोठा साहेब बनवीत असतं मी असं, मुलगी असू किंवा मुलगा असू, एकदम मोठा साहेब.
ऐक ना, मला पण लय हवस आहे ग, तोवर जगन का ग मी?
काय बोलत आत्या, गा बसा जगन का म्हण.
हा, माझा नातू असा मोठा.
तुम्ही 100 वर्ष जगत असताय बघा तुम्ही. हा.
रेशमे, हाल तर नाही करायची माझे.
नाही करायचे आत्या. बरं ऐका ना, मी आता हाच विचार करीत होते, दिवाळी जवळ येऊ राहिली, आपण एखादी गाडी घेऊ ना लोनवर.
अगं bye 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 bye, ते लोनवर गाडी बिडी नको बाय, आता बोकाडी परत ते कर्ज करायचं. अगं आधीच तुझ्या त्या गाडीचा हप्ता चालू आहे, तर अजून परत लोन.
पण आत्या एखादी फोर व्हीलर घेऊ ना, सगळ्या लोकांकडे फोर व्हीलर आहे ना, आपण नुसता टू व्हीलर वरती. आम्ही नवरा बायको पण तसेच हिंडतो. आता लेकरू बाळ होईल, मग त्याला नको का मोठ्या गाडीत बसवायला, म्हणून म्हणलं.
त्याच्यात काही लाज नाही. मोठ्याच गाडीत गेलं पाहिजे का? आम्ही बैलगाडीत बाळातपणाला जायचो, धडधडा खडखडा वाजूस तर निम्या काळ्यात तिथंच संपायच्या रस्त्याने. आणि लगेच आता नातो आला, अगं घ्या दमादमाने घ्या, ते हाय कर्ज बोखंडी तूच लोन काढायचा, लोन काढायचा. काय करायचंय लोन काढून? फाशी घेतल्यावानी होतंय मला तर, होतंय मला चक्कर येईन बाई आता परत नाव काढलं.
जाऊ दे, तुम्ही नाही ऐकायच्या, तुम्हाला बोलले सोबत बोलून काय फायदा नाही. सारखा एक मिनिट त्या बघ, मधी मधी कमून येत आहे, लागत आहे ना.
हा होते लागत जरा अशी लवत नाही रेशमे तू. रेशमे, तशी तू हुशार आहे गे.
हम्म कमून.
गरोदरपणात काय खायचं, काय लेकरांना पौष्टिक द्यायचं, हेल्दी लेकरू होतं. आम्हाला कोण नव्हतं तसं सांगायला. काही बी आंबे आबाड गाबाड काही बी चाबलायचो.
हा,
पण ती एक होतं बर का, काही खायचो लेकरू हे धष्टपुष्ट व्हायचे.
फक्त धष्टपुष्ट झाले, बुद्धीने नाही पुढे गेले.
मग काय माझा भावडा येडा आहे काय?
मी कुठे म्हणलं असतावा त्यांना मी हुशार भेटले म्हणून.
हा, पाटी पेन्सिल घेऊनच शिकवी ती त्याला, असं म्हणा तसं करा.
काय नाही ते.
हेच घर आहे का?
तो आधीचाच लय हुशार आहे माझा भावड्या.
थांबा आता, कोणतरी आले बाहेर.
घरात कोणी आहे का?
हा, हप्त्यावाले.
हप्ता?
हा गाडीचा हप्ता.
आणि तू भरला नाही काय रेशमे?
नाही आत्या,
आणि मी तुला पैसे दिलते ना.
ते पैसे मागून खर्च झाले.
अरे देवा, आता काय करायचं?
हळू बोला ना, हळू बोला. आता काय करायचं? आता काहीतरी करा ना आता.
आता काय डोंबलं करू?
मला काय नका सांगू बाई, तुमच्याच नावावर गाडी आहे.
हा अगं खरंच रेशमे माझ्या नावावर गाडी आहे.
बोला ना तुम्ही त्यांच्यासोबत जाऊन आत्या. त्यांचे फोन आलते लई सारे, मी त्यांना काही उत्तरही दिले नाही, फोनच उचलला नाही.
हा का? अरे राम,
आत्या काहीतरी करा एवढ्या वेळेस, तुम्हाला ना मै शपथ, सुनाला वाचवा गाड्या, एवढ्या वेळेस काहीतरी करा.
थोबाड तोंडाचे. हा एकदाच त्यांना वाट लावते आधी, मग तुझ्याकडे बघते. हा तू हाय आणि मी हाय मग.
चला ना.
चल उठ, चला करती.
आधी आत्या मी त्यांना सांगते तुम्ही नाहीये, जर जमलं तर जमलं. हा खटका थांबा. हा कोण?
हप्ता कधी देता?
हप्ता?
मग
हा हा हप्ता राहिलाय व्हय.
हा, मग फोन नाही उचलत काय नाही, 10 वेळेस फोन करतोय, स्विच ऑफ करताय, कधी कट करताय, येडे आहे का आम्ही?
नाही नाही, ते माझ्याकडे फोन नसतो, ते माझ्या आत्याकडे फोन असतो, माझ्या सासूंकडे. आणि तसं बी त्या घरी नाही येत आता. त्या आल्या ना तर मग तुम्ही या नंतर. हा नंतर या.
कुठे गेले ते?
ते बाहेर गेलेले आहेत.
मग फोनवर सगळं काम होतं ना, आम्हाला इथपर्यंत यायची काय गरज होती का? तुम्ही फोन उचला ना काय ना,
हा दादा तुमचं सगळं बरोबर आहे, तसं काही नाही, पण आता घरी नाही येत त्या घरी.
आता त्या घरी नाही म्हणजे आम्ही काय 10 वेळा तेच चक्रा मारायचे का? तेवढेच काम आहेत का आम्हाला? खुशाल तुम्ही फोन उचलत नाही राव, गाड्या घेऊन तुम्ही फिरताना आम्हाला फिरावं लागतं, 10 वेळा चक्रा मारावं लागतं तुमच्या घरी.
अहो एवढं काय बोलून राहिलंय, हप्ता तर थकलाय. हा आणि तसं पण भरून टाकू ना. माझ्या सासू आता घरी नाही तर अशा लगेच तुमच्या तोंडावर पैसे फेकून आणले असते. काय एवढं बोलायची गरज आहे तुम्हाला? हा नाही तर काय करू बाई आता, एकटी कवर सहन करू, <laughs> काय समजा नाही.
कॉल उचलायला काय होतं तुम्हाला मग?
अहो ते फोन नाही माझ्याकडे भाऊ, आता काय मी तुम्हाला तोंड फोडू का माझं? होय.
अरे 100% बाई घरातच लपलेले असणार आहे, खोटं बोलतोय
मला पण वाटतंय.
नाही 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 दादा, तुम्ही गैरसमज करताय, कोणी घरात नाहीये.
अहो तुम्ही नका सांगू आम्हाला. आम्ही एका दिवशी गेलतो हप्ता मागायला, एक बाई म्हणली माझा नवरा इथं नाही, आणि त्यांचा पोरग येऊन म्हणला काका माझा पप्पा ना खाटाखाली लपलाय. असे महाभाग असतात.
ते. आम्हाला नका सांगू, आम्ही लय कारण ऐकलेत असे, गावाला गेलेले आहेत, घरात बसलेले असते तरी म्हणतात बाहेर गेलेले, फोन नाही उचलत. आम्ही काय म्हणजे हप्त्यावाल्यांची आमची काही रिस्पेक्ट आहे का नाही?
आयला हे लेट डोकं खाऊ राहिलेत, आता काय करू? एक तर पहिलंच माझं दुखत आहे, मरू तिकडे आत्यावर ढकलून देते सगळं, आत्या सांभाळते. ऐका ना दादा, मी खोटं बोलले, आत्या घरातच आहेत.
मग अगोदर का खोटं बोलल्या?
जाऊ द्या आता, काय हानता का मला आता? जाऊ द्या ना, खोट मला नाही आवडत खोटं बोलायला, पण बोलले मी थोडं. या घरात, या घरात या.
रेशमी,
ग बसा आता.
नमस्कार मावशी. चांगलंय, घरात बसून म्हणता बाहेर गेल्या आमच्या.
आता सांगितलं ना खरं भाऊ, खरं सांगून पण असं असतंय मग.
रेशमे, ह्यांना आत कशाला आणलं?
आ? आता ग बसा, तुम्हाला काय सांगू, मग लय डोकं खात होते, मी तरी काय करू, तुम्ही थोडं सांभाळून घ्या ना.
गाडी घेतल्यावर अख्ख्या गावात पेढे वाटले असन. गाडीवर हिंडता काय, तुमचं पोरग गाडीवर हिंडते, तुम्ही गाडीवर हिंडते, आणि पैसे जेव्हा वेळ येते तेव्हा फोन नाही उचलत. हा, फोन नाही उचलत, घरात लपत येत, आम्ही नाही ते नाही, काही बहाणे सांगता.
हा, फोन नाही उचलत.
घ्यायच्या टायमाला कळत नाही का तुम्हाला?
पोटात मार आहे कोणी नाही दिलते नव्हते मी तुला.
ग बसा ना, त्यांना कशाला सांगत आहे, मला दिले होते ते. बरं जाऊ द्या ना, एवढ्या वेळेस राहू द्या, आम्ही पुढच्या वेळेस भरू हप्ता.
नाही नाही नाही, तुमचे मागचे पण हप्ते बुडलेत दोन.
नाही
काय
हा,
रेशमे?
हा
अरे देवा,
लोकांसमोर नका बोलू, नंतर बोलू. भरू आम्ही, भरू.
मागच्या वेळेस तुम्ही काय म्हणले होते फोन लावून, आम्ही भरू पुढचा हप्ता. तुमचे दोन बाउन्स झालेत हप्ता.
अरे तोंड बंद कर की, मी सासू आहे, मला लाता खाली हाणीन, गप की. तुला काय माहिती, तुला काय कळायचं सासूच सासरवास काय असतो.
वरती 1000 रुपये देता का?
हा मी ते येईन, गपस. हा नको ना सांगू, मी फोनवर बोलले होते, मी त्यांचा आवाज काढला होता.
हा
आत्या काय नाही ते म्हणून राहिले तर एवढा हप्ता देऊन टाकला ना तर दोन नंतर भरा म्हणते, हाय की नाही?
काय
हा, असं म्हणतोय.
हा
रेशमे, मला थंडी वाजून आली, मला पोटात माझ्या असं गार व्हायला लागलं. ते म्हणते तुमचे पहिले मी 2 हप्ते थकल्यात.
ते नंतर भरते म्हणते, त्याच्याविषयी आपण नंतर बोलू. चार लोकात कशाला आपली घरची चव घालता, आपलं नाव चार लोकात आत्या अशी जर चव घातली तर कसं होईन, आपली इज्जत जाईन. इज्जत सगळ्यात महत्वाची, त्याच्यामुळं झाकली मूठ 1.25 लाखाची.
बर बर
हा
ओ मावशी, द्या पटकन पैसे आणि तुमचा फॅमिली ड्रामा बंद करा. आम्हाला पुढे अजून चार ठिकाणी पैसे घ्यायला जायचे, त्यांचं पण असे तुमच्यासारखे काही ना काही कारण बघायचे ते.
रेशमे, आता कुठून देऊ पैसे मी?
काहीतरी करा ना आत्या, तुमच्याकडे असते ना लपवलेले झपवलेले काहीतरी बघा ना.
तोंड जोडाय कोण नाही मला.
मी जोडू का?
काय म्हणला
काय नाही, पैसे द्या म्हणलो.
रेशमे? चहा बियाचं बघ त्यांचं.
हा
ओ, आम्ही काय चहा बिया प्यायला नाही आलो इथं, कळलं का? आम्हाला पैसे द्या, चला.
हो मावशी, काय चाललंय तुमचा टाइमपास? द्या पैसे, आम्हाला जायचे पुढे, अजून काम आहेत आम्हाला.
आत्या हे काय असे पैसे घेतल्याशिवाय हलणार नाही. मी काय म्हणते, चालतंय. हं? आत्या.
आत्या, आत्या.
रेशमे, हे कोण आहे काळ तोंडाचं आणि हे बुर्र?
हा? आत्या, ते हप्ता मागायला आलेत ना.
कसला हप्ता?
गाडीचा आपल्या.
आणि कसली गाडी आपली?
गाडी आपली स्कूटी.
हो, यांना काय झालंय असं?
अगं आपली सायकल आहे, गाडी कुठे आहे आपल्याला?
अहो त्यांना ना झटके येतात राहू राहून.
मला पण एक झटका येतो मग.
काय?
हा, मी छबू खुरबुडा, मला भेटा ना, येईन तुम्हाला बुडबुडा. होय, मला झटका आलता काय?
हा हप्ता घ्या आपला हप्ता.
अ मावशी, हप्ता द्या आमचा.
हप्ता?
आत्या,
कुठं आले मी? कोणाचं घर आहे?
आत्या मी आहे, मी तुमची सून.
सून? कोणाची सून? माझी सून बिन नाही. अगं माझं लग्न नाही झालं. अभी तो मैं जवान हूँ. हाय दैया मैं कहा फसी, कैसे फसी, आना रोया ना आया हसी.
अरे काय झालंय? अरे याला काय झालंय?
घर, माझं घर, माझं घर.
आत्या,
लय डेंजर आहे रे भाई.
अहो लय अवघड आहे, तुम्हाला काय सांगायचंय दादा. लय दिवसातून असं झालंय, वर्षातून एखाद वेळेस असं होत असतं. आता काय अंगात येतंय आणि काय नाही काय सांगता येत नाही.
हप्ता बोलू काय?
भारत माता की जय.
काय झालं आत्या?
हे पाकिस्तानी टेररिस्ट,
अरे पाकिस्तान आम्ही हप्त्यावाले.
यांच्यात एकच गोळी आहे.
आत्या,
रायफल आण माझी, रायफल आण.
रायफल.
ह्याला मारू का ह्याला मारू?
ओ मावशी याला मारा, याला मारा, याला मारा मावशी, मावशी याला मारा.
नाही नाही, याला मारा. नाही नाही मावशी, याला मारा. अहो याला मारा ना तुम्ही.
ओ मावशी याला मारा, याला मारा.
नाही हो, मारा याला मारा ना हो मावशी.
हो याला मारा. हा, याला भाऊ जॉबच सोडणार आहे हप्त्याचा, लोकांच्या शिवाय खावं लागते. आज तर वेगळंच काहीतरी चाललंय. हो मावशी याला मारा.
मारला का मारू ना हो.
आत्या बस, काय चाललंय?
रेशमे तुलाच घालीन गोळी. रायफल आण, रायफल आण.
एक काम करा, हप्ता म्हणा, हप्ता म्हणा.
हप्ता. अयो डेंजर दिसते रे.
काय खरं नाही. खाली बसवा, खाली बसवा, खाली बसवा यांना.
बसा.
आत्या खाली बसवा. बापरे, सरकार
अयो.
कशाला आले तुम्ही हप्ता मागायला? मी काय म्हणते, ही काय चांगली टायमिंग नाहीये, तुम्ही हप्ता नंतर घ्या.
हे नाही जमणार असं बरं का, आम्ही हप्ता घेऊनच जाणार आहे. ते वरून आम्हाला पण काही प्रेशर असतेत ना, आम्हाला काय असतं का नाही?
आता काय आम्ही आमच्या खिशातून पैसे टाकायचे का?
गाडीची चावी एक मिनिट दाखव ना.
गाडीत चावी का?
हा,
हा धरा. काय झालं?
गाडी घेऊन चाललोय आम्ही.
काय?
हा.
तुम्ही दाखवा म्हणले फक्त चावी. दादा असं नका गाडी गाडी नका नेऊ.
नाही भेट.
ऐका ना दादा, ऐका ना, असं नका करू. माझे मिस्टर पण घरी नाही येत, असं काय करू नका, गाडी नका घेऊन जाऊ हो, माझ्या लई.
तुम्हाला ना प्रेमाची भाषा कळत नाही, कळलं का? तुम्हाला आम्ही किती प्रेमाने बोललो, तुम्ही हप्ता द्या हप्ता, फोन पण उचलत नाही, काही नाही करत, त्यामुळे तुमची आम्ही गाडी घेऊन जाणार आहे.
दादा ऐका ना, असं काही करू नका, गाडी काही घेऊन जाऊ नका, मी तुमच्या पाया पडते हो, लई जीवा भावानी गाडी घेतली मी.
नाही नाही नाही, तुम्हाला प्रेमाची भाषा नाही कळत हो. आम्ही असंच घेऊन जाणार, आता गाडी घेऊन जाणार आहे.
ए! ए!
गाडी गाडी चालू कर, गाडी चालू कर, हो गाडी चालू कर पटकन आहे हो, हे गाडी चालू कर.
रेशमी गेले का ग? आता तू चल घरात, तुझ्याकडे बघते, चल ना तुझा बेत बघते.
कशाला आत्या?
हा थोबाड तोंडाचे, माझ्याकडे जर पैसे असते त्या पोराच्या थोबाडावर मारले असते मी. हा नाटक करायची काय गरज होती का? हे तुझ्यासाठी केलं मी नाटक हे.
आत्या असं नका ना म्हणू आता.
अगं त्यासाठी काय करायचंय, जेवढं आपलं आथरू नाही तेवढं पाय पसरावा. हा ते अजून हप्ते फिटले नाही तर ही गाडी घ्यायची, ते गाडी घ्यायची, ते करायचंय, हे करायचंय, कुणी सांगितलं? हा चांगलं असतं का ते हप्त्याचं? जीवाला नुसती धासत काळजी. त्या हप्त्यामुळं लोक असे घाबरू घाबरून हे कर करू आता हप्ता हप्ता म्हणून मरून जातात. काही लोक काय करतात, पहिला लोन असताना तो फेडायसाठी दुसरा काढतात, दुसरा फेडायसाठी तिसरा काढतात, मग एवढं कर्ज बोकांडी घेतात आणि मग घेतात टेन्शन, मग करतात आत्महत्या. कुणाच्या बापाने शिकवलंय सुखातला जीव दुःखात घालायला? रेशमे मी तुला ते सांगते, जेवढं अंथरूण आहे ना तेवढंच पाय पसरावा, मोठ्या भानगडीत पडाव नाही. हे लोन कर्ज ज्याच्या बोकंडी आहे कर्ज लोन, तर त्यांना मी एकच सांगते, जेवढं कर्ज आहे ना ते नील करावा आणि सुखाने जगावा.